नमस्कार सर्वांचे, RG ACADEMY या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण प्रश्नसंच रिव्हिजन करणार आहोत. प्रयोग प्रयोगावरती भाग एक आपण बनवलेला आहे, हा भाग दोन आहे. चला तर पहिला प्रश्न पाहूयात. पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. गोदावरीने अवघड अभ्यासक्रम पूर्ण केला आणि पर्याय आहेत कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग. तर विद्यार्थ्यांनो, गोदावरीने अवघड अभ्यासक्रम पूर्ण केला कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे हे? कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. आणि प्रयोगावरती भाग एक पाहिला नसेल प्रश्नसंच तर नक्कीच पहा. प्राचार्यांकडून विद्यार्थ्यांना दंड आकारण्यात आला या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे तुम्हाला आणि तुमचे पर्याय आहेत कर्तृकर्म संकर प्रयोग, समापन भावे प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग. आणि तुमचं उत्तर आहे नवीन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे हे. प्रश्न आहे तिसरा, पापात्मके पापे नरका जाईजे हे उदाहरण डॅश डॅश प्रयोगाचे आहे. आणि पर्याय आहेत प्राचीन कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. पापात्मके पापे नरका जाईजे हे उदाहरण कोणत्या प्रयोगाचं आहे? मग बरोबर उत्तर आहे प्राचीन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे हे, पापात्मके नरका जाईजे हे शब्दामुळे. प्रश्न आहे चौथा, कर्मणी प्रयोगात कर्तरी प्रयोगाचे मिश्रण होते म्हणून याला डॅश प्रयोग म्हणतात. पर्याय आहेत कर्मभाव संकर प्रयोग, कर्तृकर्म संकर प्रयोग, कर्तृभाव संकर प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगात कर्तरी प्रयोगाचे मिश्रण होते म्हणून याला काय म्हणतात? मग कर्तृकर्म संकर प्रयोग असे म्हणतात. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नाना मामांनी आपल्या मुलीला शाळेत घातली या वाक्याचा प्रयोग ओळखा आणि पर्याय आहेत कर्तृकर्म संकर प्रयोग, कर्तृभाव संकर प्रयोग, कर्मभाव संकर प्रयोग, भावकर्तरी प्रयोग. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि बरोबर उत्तर आहे कर्मभाव संकर प्रयोग आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे सहावा, डॅश हा प्रयोग इंग्रजीतून मराठीत आला आहे आणि पर्याय आहेत नवीन कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग. मग कोणता प्रयोग इंग्रजीतून मराठीत आला आहे? तर नवीन कर्मणी प्रयोग इंग्रजीतून मराठीत आला आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे सातवा, कर्तरी प्रयोगात डॅश आपली हुकूमत चालवितो. कर्तरी प्रयोगामध्ये कोण हुकूमत चालवतो? तुमचे पर्याय आहेत कर्म, कर्ता, लिंग, वचन.
मग कर्तरी प्रयोगामध्ये कोण गाजवत असेल हुकूमत? तर कर्ता. कर्तरी म्हणजेच पुढील दोन शब्द लक्षात ठेवायचे. कर्तरी प्रयोगात कर्ता हुकूमत गाजवत असतो. प्रश्न आहे आठवा, सर्वांना समज दिली जाईल या वाक्याचा प्रयोग ओळखा. आणि पर्याय आहेत शक्य कर्मणी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग, पुरुष कर्मणी प्रयोग, भावकर्तरी प्रयोग. मग सर्वांना समज दिली जाईल या वाक्याचा कोणता प्रयोग होईल? मग कर्मकर्तरी प्रयोग होईल. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे नववा, सहलीस जाताना कात्रज जवळ उजाडले या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे तुम्हाला. पर्याय आहेत भावकर्तरी प्रयोग, कर्तुभाव प्रयोग, कर्तुकर्म संकर प्रयोग, कर्मभाव संकर प्रयोग. सहलीस जाताना कात्रज जवळ उजाडले, मग कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे हे? भाव कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. प्रश्न आहे पुढील दहावा, तू त्याला नाटकाला न्यायचे होतेस या वाक्यात कोणत्या दोन प्रयोगांचा संकर झाला आहे? आणि तुमचे पर्याय आहेत कर्तरी कर्मणी प्रयोगाचा संकर झालेला आहे, कर्मणी भावे, कर्तरी भावे, यापैकी कुठलेही नाही. मग बरोबर उत्तर आहे कर्तरी भावे प्रयोगाचं उदाहरण आहे हे. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच करा व तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.